नमस्कार, नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत करते. आजचा व्हिडिओ खास करून महिलांसाठी खरंच खूप इम्पॉर्टंट आणि महत्त्वाचा होणार आहे. तर बघा, प्रत्येक महिलेकडे कानातले आणि चप्पल तर असते, परंतु तुम्ही कधी हे कानातले चप्पलला घालून बघितले आहे का आणि त्याचा आपल्या रोजच्या कामामध्ये काय फायदा होऊ शकतो हे कधी जाणून घेतलं आहे का? तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण भरपूर अशा नवनवीन useful tips and tricks बघणार आहोत, ज्यामुळे तुमची भरपूर पैशांची बचत देखील होणार आहे आणि वेळेची देखील या ठिकाणी बचत होणार आहे. त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत बघा आणि आवडल्यास आपल्या मित्रपरिवारास व्हिडिओ नक्की शेअर करा, जेणेकरून त्यांचा देखील या ठिकाणी भरपूर असा फायदा होऊ शकेल. तर चला सुरुवात करूया व्हिडिओला. या ठिकाणी आपली पहिली महत्त्वाची टिप्स होते ती म्हणजे ब्लाऊजसाठी. आता बघा, आपण ब्लाऊज तर घालतोच, प्रत्येक महिला साडी तर घालतेच, परंतु काय होतं की कधी कधी आपण रेडीमेड ब्लाऊज घेऊन येतो किंवा टेलरकडनं शिवून आणले तरीही तब्येत कमी जास्त झाल्यामुळे आपल्याला जे ब ब्लाऊज आहे ते व्यवस्थित बसत नाही, सैल होतात. तर आज आपण अगदी सोप्या पद्धतीने ब्लाऊजला फिटिंगमध्ये करण्याची एक सोपी ट्रिक्स मी तुमच्यासोबत शेअर करते आहे. त्यासाठी आपल्याला कुठेच ब्लाऊजला कट करायचं नाही आहे किंवा शिवण्याची देखील गरज नाही आहे. तर अगदी सोपी पद्धत आहे. तर बघा, मी या ठिकाणी तुम्हाला दोन पद्धती दाखवणार आहे. सुरुवातीची पद्धत तुम्ही बघू शकता, ज्यावेळेस आपण टेलरकडे टिप मारायला जातो त्यावेळेस भरपूर असे पैसे आपले खर्च होतात, परंतु तुम्ही घरच्या घरीच तुमच्या ब्लाऊजला या ठिकाणी फिटिंग करू शकता, ते पण फ्री ऑफ कॉस्टमध्ये. आता बघा, हा जो पाठीमागचा गळ्याकडचा भाग आहे त्या ठिकाणी आपल्याला घ्यायची आहे एक बांगडी आणि आतल्या साईडला ही बांगडी व्यवस्थित परफेक्ट लावायची आहे. सेंटर बघूनच याला पकडायचं आहे आणि रबर बँडने व्यवस्थित पॅक करायचे आहे. आणि हो, तुम्ही हा व्हिडिओ कुठल्या गावातून किंवा शहरातून बघत आहात ते देखील मला कमेंट्स करून नक्की कळवा, जेणेकरून मला कळेल की माझा व्हिडिओ कुठे कुठे पोहोचला ते, आणि त्यानंतर मला तुमचे आभार देखील मानता येईल. आणि बघा, बघता बघता आपला ब्लाऊज जो आहे तो या ठिकाणी अतिशय फिटिंगमध्ये तयार झालेला आहे. तुम्ही हवं तर तुमच्या साईजनुसार किती फिट करायचं आहे त्यानुसार छोटी मोठी बांगडी वापरू शकता. जर तुम्ही छोटी बांगडी वापरली तर ते छोट्या आकाराचाच भाग जो आहे तो कमी होईल, मोठी वापरली तर जास्त भाग या ठिकाणी कमी होईल. अशा पद्धतीने तुम्ही छोट्या मोठ्या बांगडी वापरून तुमचं जे जेवढं तुम्हाला सैल होतोय तेवढं ॲडजस्ट करू शकतात, न शिवता न काटेपिन लावता. ही सोपी ट्रिक्स तुम्ही नक्की ट्राय करून बघा. पाठीमागचा देखील भाग खूप छान दिसत आहे. त्यानंतरची दुसरी टिप्स होते ती म्हणजे ब्लाऊजला फिटिंग करण्यासाठीच आहे. तर बघा, जर तुम्हाला सैल होत असेल ब्लाऊज तर अशा पद्धतीने आपल्याला सर्व ज्या समोरील हुक आहे त्या लावून घ्यायच्या आहे आणि खालची जी हुक आहे ती लावायची नाही. आता व्यवस्थित आपल्याला किती हे सैल होतं आहे त्यानुसार मोजमाप घ्यायचं आहे आणि जिथपर्यंत हे परफेक्ट येतं आहे त्या ठिकाणी आपल्याला काटेपिन लावायचे आहे. काटेपिन लावताना आतल्या साईडने लावायचे आहे. तर बघा, मी या ठिकाणी काटेपिनला फिक्स करून घेतलेला आहे आणि जो काटेपिनचा भाग आहे, जे हुक आहे त्या काटेपिनमध्ये आपल्याला व्यवस्थित अशा पद्धतीने अडकवायचे आहे. आणि बघा, या ठिकाणी हा देखील ब्लाऊज आपला अगदी फिटिंगमध्ये झालेला आहे. न कुठे कट करता, न टिप कुठलीही टिप मारता किंवा न कुठलाही खर्च करता आपला ब्लाऊज जो आहे जो सैल होत होता तो या ठिकाणी फिट झालेला आहे. त्यानंतरची दुसरी महत्त्वाची टिप्स होते ती म्हणजे जुन्या ओढणीसाठी. जर तुमच्या मुलीची किंवा तुमची स्वतःची ओढणी जी अस असते घरामध्ये आपला ड्रेस खराब होतो परंतु ओढण्या चांगल्याच आपल्या घरामध्ये कपाटात पडलेल्या असतात. तुमच्याकडे वेगवेगळ्या रंगाच्या जर ओढण्या असेल तर ही ट्रिक तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा. पण त्या अगोदर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण मी तुमच्यासाठी रोज भरपूर असे नवनवीन युजफुल व्हिडिओ घेऊन येत असते. तर बघा, मी या ठिकाणी ओढणीला डबल साईड फोल्ड करून घेतला आहे. त्यानंतर आपल्याला घ्यायचे आहे पिलो आणि हा व्यवस्थित सा चारही जे कोपरे आहे ते अशा पद्धतीने आपल्याला फोल्डिंग करून घ्यायचे आहे. अगदी सोपी पद्धत आहे आणि अगदी सिंपल पद्धतीने आपण हे पिलो कवर या ठिकाणी तयार करणार आहोत, जे की दिसायला खरंच खूप सुंदर दिसणार आहे. तर बघा, आता हा खालचा जो भाग आहे या ठिकाणी तुम्ही काटेपिन लावून देखील फिक्स करू शकतात किंवा तुम्हाला वाटत असेल काटेपिन टोचायची भीती असेल तर तुम्ही या ठिकाणी सुई धाग्याने एक एक टाका मारला तरी चालेल. आणि बघा, अगदी सिंपल आणि सुंदर असं पिलो कवर आपलं या ठिकाणी तयार झालेलं आहे. कुठलाही खर्च न करता आपण अशा पद्धतीचे वेगवेगळ्या रंगाचे जर तुमच्याकडे ओढण्या असेल तर तुम्ही त्यापासून सुंदर असं पिलो कवर नक्कीच तयार करून बघा. खूप सुंदर आहे. याचा वापर तुम्ही सोफ्यावरती डेकोरेट करण्यासाठी ठेवू शकतात किंवा खुर्चीवरती ठेवू शकतात किंवा कार डेको कार्समधल्या सीटवरती देखील तुम्ही ठेवू शकतात. त्यानंतरची दुसरी महत्त्वाची टिप्स होते ती म्हणजे ब्लाऊजसाठी आणि साडीसाठी आणि काटेपिनसाठी. आता सर्वच महिला जवळजवळ साडी वापरतात, परंतु त्यांच्यासोबत एक प्रॉब्लेम नेहमी घडतो आणि I hope की सर्वांसोबतच हा प्रॉब्लेम घडलेला असावा. तर आपण ज्यावेळेस काटेपिन लावतो त्यावेळेस आपला एक तर ब्लाऊज त्या पिनमध्ये अडकतो किंवा साडी तरी अडकते आणि त्यामुळे आपली साडीसुद्धा फाटते आणि ब्लाऊजसुद्धा फाटला जातो. तर असं होऊ नये यासाठी आज आपण एक ट्रिक घेऊन आलेलो आहोत. तर तुम्हाला वाटत असेल की आपण या ठिकाणी बॉलवाली पिन देखील वापरू शकतो, परंतु सर्वच महिलांकडे बॉल पिन नसतात, तर त्यावेळेस त्यांच्यासाठी ही ट्रिक खरंच खूप कामी येणारी आहे. जर आपल्या इमर्जन्सीमध्ये समजा काटेपिन लावण्याची गरज पडली, बॉल पिन जर नसेल, काटेपिनला जर असा छोटासा मणी नसेल तर तुम्ही या ठिकाणी ही ट्रिक नक्की ट्राय करून बघा. त्यासाठी आपल्याला घ्यायची आहे टिकली, जी आपल्या मम्मीकडे, मावशीकडे, आजीकडे अशा टिकल्या भरपूर असतात, त्यापैकीच आपल्याला एक टिकली या ठिकाणी घ्यायची आहे आणि टिकलीचा खालचा जो भाग आहे तो या ठिकाणी काढून घ्यायचा आहे. हवं तर तुम्ही एका वेळेस टिकल्या घरामध्ये आणून प्रत्येक काटेपिनला ह्या एकाच वेळेस लावून देखील ठेवू शकतात, म्हणजे तुम्हाला कधी कुठे पिन लागली तर तुम्ही ती पिन यूज करू शकतात. आणि बघा, अगदी झिरो रुपयामध्ये फ्री ऑफ कॉस्टमध्ये आपलं हे पिनचं काम या ठिकाणी झालेलं आहे. यानंतर तुमची कधीच साडी पिनमध्ये अडकणार नाही किंवा ब्लाऊज देखील कधी अडकणार नाही. नक्की ट्राय करून बघा. बऱ्याच महिलांच्या साड्या पिनमध्ये अडकून फाटतात किंवा ब्लाऊज देखील फाटला जातो, माझा देखील फाटत होता. म्हणूनच मी तुमच्यासोबत ही ट्रिक शेअर केली, जेणेकरून तुमचा देखील या ठिकाणी भरपूर असा फायदा होऊ शकेल. आणि तर बघा, त्यानंतरची दुसरी आणि महत्त्वाची आणि शेवटची टिप्स होते ती म्हणजे चप्पलसाठी आणि आपल्या कानातल्यांसाठी. महिलांसाठी ही ट्रिक्स खरंच खूप उपयोगात येणारी आहे. प्रत्येक महिलांना सवय असते की मोठे मोठे झुमके जे असतात, हेवी कानातले घालण्याची सवय असते, परंतु ज्यावेळेस आपण कानातले घालतो त्यावेळेस त्याचा वेट जास्त असल्यामुळे ते खाली तरंगतात आणि आपल्या कानाला व्यवस्थित परफेक्ट बसत नाही. तर अशा वेळेस आज आपण ही ट्रिक या ठिकाणी वापरणार आहोत. समजा तुमच्या कधी कानातल्याचं पाठीमागची जी फिरकी असते जे आपण लावतो त्यावेळेस कधीकधी ती फिरकी देखील आपल्याकडनं हरवल्या जाते आणि इमर्जन्सीमध्ये आपल्याकडे असं कानातल्याला पाठीमागे लावण्यासाठी काहीच नसतं, फिरकी देखील नसते. तर यावेळेस देखील तुम्ही ही ट्रिक वापरू शकता. तर बघा, त्यासाठी आपल्याला घ्यायची आहे चप्पल आणि चप्पलचा खालचा जो भाग आहे अगदी छोटासाच भाग आपल्याला या ठिकाणी कट करायचा आहे. अगदी गोलाकार तुम्ही याला कट केलं तरीही चालेल. तर बघा, मी छोटासाच भाग या ठिकाणी कट केला होता. आता जे कानातल्याचं पाठीमागचं जी दांडी आहे त्यामध्ये आपल्याला कानातलं घातल्यानंतर याला लावायचं आहे. आता यामुळे काय होणार आहे, जे रबर असतं चप्पलचं ते अगदी पॅक आणि परफेक्ट या कानातल्यामध्ये बसतं, ज्यामुळे आपले हेवी कानातले देखील अगदी कानामध्ये परफेक्ट राहतात, इकडे तिकडे खाली ओढल्या देखील जात नाहीत किंवा व्यवस्थित राहतात, निघत देखील नाही. आणि बघा, इमर्जन्सीमध्ये तुमची फिरकी जर कधी हरवली असेल त्यावेळेस देखील तुम्ही या ट्रिकचा वापर करू शकतात. आणि I hope की तुम्हाला खरंच ही ट्रिक आवडली असेल. तुम्हाला या सर्व ट्री टिप्सपैकी कुठली टिप्स जास्त आवडली ते देखील मला कमेंट्स करून नक्की कळवा. आणि हो, तुम्हाला हा व्हिडिओ थोडा जरी युजफुल वाटला असेल तर प्लीज एक छोटूसा लाईक करायला विसरू नका, कारण तुमच्या एका छोट्या लाईकमुळे खूप जास्त मोटिवेशन मिळत असतं. आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला एकदा नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओ.